नमस्कार मित्रो, रविवारची सकाळ जरा गंमत करून साजरी करूया म्हटलं तर गंमत अशी आहे, भारतात कलाकारांची कमी नाही आहे आपल्याला माहीतच आहे. कोणी चित्रकार, कोणी संगीतकार, कोणी शिल्पकार, तर कोणी गायक वादक. अजूनही बऱ्याच कला आहेत ज्या आपल्या भारतीयांमध्ये कुटकुटके भरलेल्या आहेत. हजारो कलाकार असेही आहेत की जे आपल्या अभिनयाचे जलवे दाखवायला आतुरलेले आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे, व्यासपीठ नाही आहे. पण काही कलाकार असेही आहेत की ज्यांची मागणी प्रचंड आहे, म्हणजे ज्यांना खूप मागणी आहे. आपल्याकडे असेही भट असतात नाही का, जे सत्यनारायण सांगायला येतात आणि कुणी गचकलं तर अंत्यविधीला येतातच येतात, दशक्रिया, पिंडदान अशा सगळ्या अमंगल कार्यालाही तेच येतात. मागणी तसा पुरवठा करणारे हे लोक आपल्या आजूबाजूला दिसतात. पण अभिनयाच्या क्षेत्रातले काही हुकमी एक्के हे असे भट जे सत्यनारायणी सांगतात आणि तेरावाही घालतात, हे आता राजकीय पक्षांसाठी वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये सहभागी होताना सामान्य नागरिक असल्याचा अभिनय करताना दिसतात. आता तुम्ही म्हणाल कोण आहे ते लोक, तर बॉलिवूडवाले, टॉलिवूडवाले कोणीच नाहीत, तर हे हौशी कलाकार आहेत, स्ट्रगलर्स या कॅटेगरीत मोडणारे. पण यांना स्ट्रगल कुठे करावा लागत असेल तर modi सरकारच्या विरोधात वेगवेगळ्या विषयांवरच्या आंदोलनांमध्ये सहभागी व्हायचं आणि तिथं अगदी रिअलिस्टिक वाटावा असा अभिनय करायचा. खरं तर दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, आपल्या मराठीतले डॉक्टर लागू वगैरे मंडळी ज्या ताकदीनं प्रत्येक पात्र, प्रत्येक भूमिका तडफेनं निभावत आलेत, मुद्राभिनय, आवाजाची फेक, चढउतार आवाजातले, हे सगळं अवधान बाळगून यांना अभिनय करावा लागायचा या महान कलाकारांना. हाच सगळा द्राविडी प्राणायाम या मंडळींना करायला लागतोय. आहेत तर स्ट्रगलर, पण अभिनय मात्र अगदी ठोक बजावून करावा लागतो. मला एक महिला कलाकार सापडली, नाव तिचं sudeshgoyat. Bio वाचला ट्विटर अकाउंटचा तर मानवाधिकारांसाठी लढणारी कार्यकर्ती म्हणून वावरती बाई, ह्युमन राईट्स ॲक्टिव्हिस्ट आहे. पण जी नखशिखांत modi विरोधात बुडालेली आहे, तिला जिथं बोलावतात तिथंही जाते. मग ते शाहीनबाग असो, CAA NRC विरोधाचं आंदोलन, जंतर मंतर असो पैलवानांचं आंदोलन, शेतकरी आंदोलन असो 2021 साली झालेलं, कुठलंही आंदोलन जिथं मोदींना विरोध करायचा आहे, भारतीय जनता पक्षाला विरोध करायचा आहे, त्याला या बाई हजर, अगदी समोर असून आपलं काम करताना दिसतात. 2021 पासून त्या आजवर कार्यरत आहेत. अलीकडेच भारत पाक युद्धात मीडिया कशी गोदी मीडिया बनवून त्यांचं कौतुक करताना दिसते, म्हणजे मीडियात काही मोठे मोठे चॅनल चुकीच्या भडक बातम्या देत आहेत, त्यावर बोलायला आपल्या आवाजात कारुण्य आणून अगदी रडवेला चेहरा करून या बाई सीमेवर लढणाऱ्या एका सैनिकाच्या मातेची प्रतिनिधी बनून या मीडियाला ठोकताना दिसते. चुकून ती बोलली नाही, मेरा बेटा बॉर्डर पे लढ रहा है.
टीवी पे बैठे लोगों से अपील करती हूँ कि कम से कम अब जो देश के हालात हैं उसमें कम से कम इंसानियत दिखाइए. टीआरपी के लिए कुछ भी करेंगे तुम लोग. कोई पिक्चर का डायलॉग मार रहा है क्या? बॉर्डर पे कोई कंप्यूटर से में लड़ाई चल रही है क्या? शर्म आनी चाहिए तुम लोगों को. जिस माँ का बेटा वहां बॉर्डर पे गया हुआ है, क्या वो माँ के गले से रोटी का एक निवाला उतर रहा है? रात रात भर जागते हैं, भगवान से प्रेयर करते हैं वो लोग, और तुम टीवी पे अपनी टीआरपी के लिए कितनी बकवास किए जा रहे हो. तुम सुधरने वाले नहीं हो टीवी वाले. पैसे के लिए कुछ भी करोगे, कुछ भी बोलोगे. लेकिन देशवासियों से अपील करती हूँ, टीवी चैनलों की बातों पे भरोसा ना करें. भारतीय सेनाओं पे हमें पूरा भरोसा है. हमारी भारतीय सेनाएं बहुत मजबूत हैं, बहुत बहादुर हैं. और जब हमारी सेनाओं की तरफ से कोई बयान आता है, सिर्फ सिर्फ और सिर्फ उसी पे भरोसा करें. टीवी चैनलों पे या व्हाट्सएप पे या सोशल मीडिया पे जो बकवास चल रही है उस पे भरोसा ना करें. हमारी भारतीय सेनाएं आतंकवाद को खत्म करने में विश्वास रखती हैं, ना कि किसी आम नागरिक को. जय जवान, जय किसान, जय हिंद.
पाहिलं व्हिडिओ पाहून या खेपेला बाई काही चुकीच्या वागल्या असं नाही म्हणणार मी, पण या आधीचे नवरंग, नवरस आणि नऊ वेगवेगळ्या भूमिकांमध्ये या आंदोलनाला ज्या जात होत्या हे आठवून खरंच भारतातल्या स्ट्रगलरची कीव यायला लागली मला. मी या बाईबद्दल थोडा अभ्यास केला, थोडं शोधलं सोशल मीडियावर, तर या ज्या काही महिला आहेत, या बाई आहेत, आंदोलनजीवी सुदेश आंटी म्हणून प्रसिद्ध आहेत. म्हणजे मी काही असं रँडम गुणाबद्दल तरी बोलत होतो असं नाही, प्रसिद्ध आहे त्या बाई. या असल्या आंदोलनजीवींच्या जीवावर काँग्रेस भाजप विरोधात लढते, लढणार, मोदींना हरवणार. अजून किती खालची पातळी गाठणार हे लोक, तुम्हीच विचार करा. आंदोलनजीवी सुदेश आंटी आहे की नाही कमाल?